कान्हाची गवळण म्हणते एक. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. माझा मोहन मुरलीवाला, माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. माझ्या घोंगडीची घडी, माझ्या घोंगडीची घडी, कान्हा गाई वासरे सोडी, कान्हा गाई वासरे सोडी. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. माझा मोहन मुरलीवाला, माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. माझ्या घोंगडीचा कोणा, माझ्या घोंगडीचा कोणा, गाई गेल्यावरल्या राना, गाई गेल्यावरल्या राना. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. माझा मोहन मुरलीवाला, माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. माझ्या घोंगडीची दोरी, माझ्या घोंगडीची दोरी, गाई गेल्या यमुना तीरी, गाई गेल्या यमुना तीरी. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. माझा मोहन मुरलीवाला, माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. माझ्या गोंगडीला हात, माझ्या गोंगडीला हात, गाई गेल्या गोकुळात ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. माझा मोहन मुरलीवाला, माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा मोहन मुरलीवाला.